नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा 2025 रिटन पॅटर्नसाठी Ksagar publication तर्फे मोफत लेक्चर सिरीज आपली चालू आहे. याच्यामध्ये आपण ज्या आपल्या रिटन पॅटर्नसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि दर्जेदार अशी पुस्तकं लागणार आहेत त्याचे बुक रिव्ह्यू आपण इथं देत आहोत. सोबतच आपले जे GS paper आहेत, ऑप्शनल सब्जेक्ट आहे, त्याच्याशी रिलेटेड आपण इथं सेशन कंडक्ट करत आहोत. ठीक आहे, तर आपले जे बुक्स आहेत हे बुक्स फक्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच नाहीत, तर जे विद्यार्थी महाविद्यालयीन पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा, सेटनेट परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी देखील अतिशय महत्वाची आहेत. ओके, तर याच्या आधी आपण UPSC परीक्षेप्रमाणेच MPSC म्हणजे आपला जो रिटर्न पॅटर्न आहे तर या परीक्षेमध्ये नकाशे का आणि किती महत्वाचे आहेत हे आपण पाठीमागच्या सेशनमध्ये बघितलं. आता आपण बघतोय की या नकाशांवरती क्वेश्चन कसे विचारले जातात. ठीक आहे, ओके. आता तुम्ही जर पाठीमागचे क्वेश्चन पेपर्स मध्ये म्हणजे आपल्याला इथं कुठले क्वेश्चन पेपर बघावे लागणार, UPSC चे. ठीक आहे, पण जो सिलेबस तुम्हाला आयोगाने दिलाय GS paper 1 मध्ये असेल किंवा तुमचा ऑप्शनल जिओग्राफी असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला मॅप बेस्ड क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके. आणि जे तुम्ही एडिटोरियल वाचताय किंवा करंट मधल्या न्यूज वाचताय त्याच्यामध्ये जे काही लोकेशन बेस्ड न्यूज असतात, फॉर एक्झाम्पल युनेस्कोच्या साईट डिक्लेअर्स होत असतात, रामसर साईट असतील किंवा एखाद्या शहराला कुठला तरी दर्जा मिळत असेल, तर हे सगळे लोकेशन बेस्ड क्वेश्चन जे असतात ना ते मॅप मधून तुमचे कव्हर होत असतात आणि ते क्वेश्चन एक्झाम मध्ये विचारले जातात. ठीक आहे, ओके. आणि जिओग्राफी ऑप्शनल म्हटलं तर तुम्हाला आणखी याचा खूप जास्त अभ्यास करावा लागतो. आता होतं काय, विद्यार्थ्यांना असं वाटतं की फक्त एक ॲटलास घेतला किंवा गुगल सर्च केलं तर हे काम होऊन जातं, पण नाही होत. लक्षात घ्या, त्याच्यासाठी दर्जेदार उत्तम अशी पुस्तकं तुम्हाला वापरावी लागतात, कारण का एक्झामची नीड खूप जास्त आहे. ओके, आणि फक्त नकाशा बघून आपण थांबू शकतो का नाही, तिथली बरीच माहिती पण आपल्याला कलेक्ट करावी लागते. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आपले जे पुस्तकं आहेत नकाशाशी रिलेटेड तर ती पुस्तकं जिओग्राफी ऑप्शनल असू द्या तुमचा किंवा GS paper 1 साठी आणि आपल्या प्रिलियमसाठी तुम्हाला पुस्तकं वापरायची आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यामध्ये पहिलं पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे जिओग्राफी थ्रू मॅप्स इंडिया. हे पुस्तक के सिद्धार्था सर आणि एस मुखर्जी सरांनी लिहिलेलं आहे. मूळ पुस्तक यांनी लिहिलेलं आहे, मराठीमध्ये अनुवाद केलाय Ksagar publication. पुस्तकामध्ये तुम्हाला आपल्या भारतातील सरोवरे, नद्या, पर्वत, टेकडे, प्रसिद्ध शहरे, तीर्थक्षेत्रे सगळं काही तुम्हाला दिलेलं आहे. प्लस तुम्हाला तिथं इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे. लक्षात घ्या, कधी कधी इन्फॉर्मेशन बेस्ड पण क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर हे झालं इंडियाशी रिलेटेड. त्याच्यानंतर तुम्हाला जिओग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड. आता प्रिलियमला तर आपण प्रिलियमला तुम्हाला जगाचा भूगोल आहे, पण जास्त क्वेश्चन नसतात, पण मेन्सला तुम्हाला जीएस पेपर 1 मध्ये तिथं तुम्हाला हा अभ्यास करावाच लागतो. इथं तुम्हाला जिओग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड हे पुस्तक वापरायचं आहे. के सिद्धार्थ सर, एस मुखर्जी, मराठी अनुवाद, Ksagar publication. ठीक आहे, ओके. तर पुस्तकं घ्या आणि इथूनच तुमची प्रॅक्टिस तुम्ही सुरू करा. याच्यानंतर तुम्ही माजिद हुसेन सरांचं एक पुस्तक आहे, ते देखील पुस्तक तुम्ही वापरू शकता. वर्ल्ड जिओग्राफी विश्व भूगोल हे सुद्धा पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अतिशय महत्वपूर्ण आहे, लक्षात घ्या. मी वारंवार इथं लेक्चरमध्ये तुम्हाला सांगते की आपल्या हातामध्ये मोबाईल असतो, आपण गुगल सर्च करतो, पण जे परीक्षेसाठी लागणार आहे हे एका उत्तम अशा पुस्तकामधूनच सिलेबस तुमचा कव्हर होऊ शकतो. ठीक आहे, ओके. तर ही झाली पुस्तकांची ओळख. पुस्तकं कुठून मागवायची, कशी मागवायची हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जातील. ऑफिशियल वेबसाईटवरून मागवू शकता किंवा अमेझॉन फ्लिपकार्टवरून पण तुम्ही मागवू शकता. ठीक आहे, ओके. तर आपण आता बघूया की क्वेश्चन कसे विचारले जातात. बघा, तर इथं आपण पहिला क्वेश्चन घेऊया. बघा, इथं मी एक क्वेश्चन घेतलेला आहे. क्वेश्चन म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणू शकता की न्यूज मध्ये जे आहे त्याच्याबद्दल आपण इथे एक पॉइंट घेतलेला आहे. इथं तुम्हाला काय दिले, आशिया आणि युरोप दरम्यान. बघा, इथं म्हटलंय तुम्हाला आशिया आणि युरोप दरम्यान. जेव्हा आपण मॅप रिडिंग स्टार्ट करतो तेव्हा आपण कॉन्टिनेंट असतील, खंड असतील, त्याच्यामध्ये देश असतील, अनुक्रमणिका बुक रिव्ह्यू मी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तिथून आपल्याला सुरुवात करायची असते. तर क्वेश्चन विचारलाय, आशिया आणि युरोपच्या दरम्यान कॉकेशस पर्वताच्या पूर्वेला आणि मध्य आशियाई गवताळ प्रदेशाच्या पश्चिमेला असलेला मोठा अंतर्देशीय जलभाग शोधा. बघा तुम्हाला काय म्हटलं इथं, आशिया आणि युरोपच्या दरम्यान म्हटलेलं आहे, कॉकेशस पर्वताच्या पूर्वेला, मध्य आशियाई गवताळ प्रदेशाच्या पश्चिमेला. आता हे सगळं जर आपण मॅप मध्ये व्यवस्थित बघितलेलं नसेल तर आपल्याला हे समजेल का? अजिबात समजणार नाही, लक्षात, बरोबर. तर ह्या लोकेशन अशा तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. आणि जर कॅस्पियन सी न्यूज मध्ये असेल, लक्षात घ्या, तर तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन विचारला जात नाही, अशा पद्धतीने क्वेश्चन फ्रेम करून तुम्हाला मॅप रिडिंग बेस्ड क्वेश्चन विचारले जातात. ओके, तर याचा आन्सर काय आहे आपलं, कॅस्पियन समुद्र. ठीक आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठा आंतरदेशीय पाण्याचा भाग हा आहे कुठं, आशिया आणि युरोपमध्ये. असे पॉइंट्स तुम्हाला कुठं मिळतील? आता ही जी इन्फॉर्मेशन मी सांगते ना, तुम्हाला विचारलाय क्वेश्चन काय, कॅस्पियन समुद्र कुठं आहे किंवा आशिया आणि युरोपच्या दरम्यान जी वॉटर बॉडी येते त्याचं नाव तुम्हाला विचारलंय. पण ही सगळी इन्फॉर्मेशन आपण कुठं वाचलेली असणार आहे? पुस्तकामध्ये वाचलेली असणार आहे, बरोबर आहे. न्यूज कोणती असणार आहे? कॅस्पियन सी बाबत. पण कॅस्पियन सी बाबत न्यूजपेपर मधून सगळंच कव्हर होईल असं आहे का? नाही. कॅस्पियन समुद्राबाबत काहीतरी न्यूज असू शकते आणि त्याच्यावरती असा फ्रेम करून क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर आशिया आणि युरोपमध्ये आहे. वायव्येला आहे रशिया, इथं बघा वायव्येला रशिया आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचंय. पश्चिमेला आहे अझरबैजान, इथे तुम्हाला अझरबैजानची लोकेशन दिसत आहे. दक्षिणेला इराण आहे, ठीक आहे. आग्नेयेला तुर्कमेनिस्तान आहे, ओके. आणि इथं ईशान्येला तुम्हाला कझाकिस्तान दिसत आहे. या देशांच्या सीमा आहेत. मे बी तुम्हाला पुढे जाऊन कॅस्पियन सीच्या सीमा सुद्धा विचारल्या जाऊ शकतात. लक्षात आलं? तर अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, मॅपशी रिलेटेड क्वेश्चनची तयारी करायची आहे, जिथं आपले मार्क्स नाही गेले पाहिजेत. स्पेशली जिऑग्राफी ऑप्शनल असणारे विद्यार्थी, हे तर तुम्हाला सगळं तोंडपाठ असायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं ही सगळी इन्फॉर्मेशन आपली कुठून कव्हर होणार आहे? आपले जे Geography through Maps World, Geography through Maps India, इंडियाशी related आणि माजिद हुसेन सरांचं जे पुस्तक आहे ते. ओके, क्लिअर? चला नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला इथं दिलेलं आहे मोझांबिक चॅनल बद्दल. काय दिलंय क्वेश्चन इथं तुम्हाला? मोझांबिक चॅनल मध्ये वसलेल्या चिडो चक्रीवादळाने, आपल्याला माहिती आहे की न्यूज मध्ये जे चक्रीवादळ असतात त्यांच्याबद्दल क्वेश्चन प्रिलिमला पण विचारले जातात आणि मेन्स मध्ये तुम्हाला अशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. तर चिडो चक्रीवादळाबद्दल हा इथं क्वेश्चन विचारलाय तुम्हाला. तर या चिडो चक्रीवादळाने प्रभावित झालेल्या फ्रेंच हिंदी महासागराचा प्रदेश शोधा. क्वेश्चन हा जो विचारला आहे फ्रेंच हिंदी महासागर म्हटलं, ठीक आहे, ओके. तर याचं उत्तर आहे मायोट. काय आहे उत्तर? मायोट. असं जे काही इन्फॉर्मेशन बेस्ड क्वेश्चन असतात ना, हे प्रिलिमला इतके डिफिकल्ट नसतात, मेन्स आणि ऑप्शनला तुम्हाला विचारले जाऊ शकतात. मग ही सगळी प्रॅक्टिस आपली अगोदरच पुस्तकातून झाली पाहिजे. लक्षात आलं? तर फ्रेंच हिंदी महासागर प्रदेश कुठं आहे? हा मोझांबिक चॅनल मध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. हा जो फ्रेंच हिंदी महासागर प्रदेश आहे हा मोझांबिक चॅनल मध्ये स्थित आहे. कोमोरोस द्वीपसमूहाचा भाग आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढे जाऊन तुम्हाला थिओरिटिकल क्वेश्चन सुद्धा याच्याबद्दल विचारले जाऊ शकतात. याच्यामध्ये दोन बेटांचा समावेश आहे, ठीक आहे. हे जे आपण मायोट म्हणतो ना, ग्रँडे टेरे आणि लहान बेट पामंडझी, ज्याला पेटाईट टेरे असं म्हटलं जातं. तर ही नयनरम्य अशी स्थानं आहेत आणि हा मायोट हा फ्रान्स आणि युरोपियन युनियन या दोन्हीमधील सर्वात गरीब प्रदेश आहे. इथे तुम्हाला मोझांबिक चॅनलची लोकेशन दिसत आहे, इथं तुम्हाला मायोटची लोकेशन दिसत आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला कोमोरोस दिसत आहे. Okay, clear. इथं दिसत आहे इंडियन ओशन, लक्षात आलं. आणि आपल्याला या फ्रेंच हिंदी महासागर, ठीक आहे, फ्रेंच हिंदी महासागर म्हणजे फ्रेंच इंडियन ओशन मध्ये जो प्रदेश आहे मायोट बद्दल हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, एखादा लेक असेल, समुद्र असेल, बेट असतील, याच्याबद्दल जर न्यूज असतील ना तर 100% समजायचं की हा क्वेश्चन आपल्याला एक्झाम मध्ये विचारला जाणार आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. पुस्तकांमधून ही सगळी इन्फॉर्मेशन तुमची कव्हर होऊन जाईल, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला इथं दिलेलं आहे, नुकतंच नवी दिल्ली येथे आपल्या दूतावासाचे उद्घाटन करणारा पूर्व युरोपीय देश. आता तुम्हाला काय करावं लागणार आहे, आधी युरोपियन कंट्रीज किती आहेत ते बघावं लागणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला बुक रिव्ह्यू दिला होता माजिद हुसेन सरांच्या पुस्तकामधला, तिथं आपल्याला खंड दिलेले आहेत, त्या खंडामध्ये जे देश येतात त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, युरोपियन कंट्रीज किती आहेत वगैरे वगैरे. आणि मग अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहित असल्या की मॅप रिडिंग आपल्याला अवघड जात नाही. ओके, तर पूर्व युरोपीय देश शोधा आणि युक्रेन आणि रोमानियाशी सीमा सामायिक करा. क्वेश्चन तुम्हाला असा विचारलेला आहे. ठीक आहे, ओके. तर इथं माल्दोवा प्रजासत्ताक, आपलं उत्तर काय आहे? माल्दोवा प्रजासत्ताक. तर हा माल्दोवा प्रजासत्ताक जे आहे ना, इथं तुम्हाला दिसत आहे बघा माल्दोवा. ठीक आहे, ओके. इथं युक्रेनची लोकेशन तुम्हाला दिसत आहे, बघून घ्या. एकच मिनिट थांबा. ओके, इथं तुम्हाला रोमानिया दिसत आहे. ठीक आहे, युक्रेन आणि रोमानियाशी सीमा सामायिक करा असं म्हटलेलं आहे. तर इथं आहे युक्रेन. ओके, हा वरचा. ठीक आहे, क्लिअर. तर माल्दोवा प्रजासत्ताक पूर्वी बेसराबिया म्हणून ओळखलं जाणारं बाल्कन द्वीपकल्पाच्या ईशान्य कोपऱ्यात स्थित एक भूपरिवेष्टित देश आहे. ठीक आहे, या माल्दोवाबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं दिलेली आहे. ओके, युक्रेन आणि रोमानियाच्या सीमेला लागून आहे हे आपण बघितलं. 1991 मध्ये सोव्हिएत युनियनच्या पतनानंतर माल्दोवाच्या स्वातंत्र्यानंतर माल्दोवा आणि भारताने 92 मध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. आता जर माल्दोवाबद्दल न्यूज असेल आणि मग तुम्ही म्हणाल की मॅडम माल्दोवाबद्दल क्वेश्चन का विचारला, कारण माल्दोवाचे आणि आपल्या भारताचे संबंध आहेत का? आहेत. तर हे असं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड काहीतरी असतं, कुठलाही क्वेश्चन विचारण्याच्या पाठीमागं आयोगाचा काहीतरी हेतू असतो, लक्षात ठेवा. Okay, clear. तर या माल्दोवाबद्दल आपण बघितलं. अलीकडेच माल्दोवाने द्विपक्षीय संबंध मजबूत करून नवी दिल्ली इथं आपल्या दूतावासाचं उद्घाटन केलंय. मग अशा प्रकारे जर कुठलं दूतावास वगैरे आपल्या भारतामध्ये ओपन होत असेल तर त्याचं लोकेशन तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तुम्हाला आठवत असेल अमेझॉन फॉरेस्ट बद्दल खूप साऱ्या न्यूज येत होत्या, बरोबर. विद्यार्थ्यांनी खूप सारी माहिती वाचली पण क्वेश्चन मॅप बेस पडला होता परीक्षेमध्ये. आणि आपण काय करतो, मॅप बेस इन्फॉर्मेशन नॉर्मली पुस्तकामधून कव्हर होत नाही, त्याच्यासाठी स्पेशली तुम्हाला मॅप रिडिंगशी संबंधित जी पुस्तकं आहेत जी मी तुम्हाला दाखवली ती पुस्तकं तुम्हाला इथे यूज करावी लागतात. आणि या गोष्टी एका रिडिंगमध्ये होतात का नाही, याला वारंवार तुम्हाला रिवाइज करावं लागतं, वारंवार तुम्हाला मॅपची प्रॅक्टिस करावी लागते. ब्लँक मॅप मिळतात मार्केटमध्ये, ते ब्लँक मॅप तुम्ही सतत भरू शकता. आधी तुम्ही बघून भरा, नंतर जशी जशी प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्ही न पाहताही तिथं ते करू शकता. ठीक आहे, ओके. चल नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट आहे दक्षिण पश्चिम सिरियामधील खडकाळ पठार शोधा. बघा पठाराबद्दल तर आयोगाला क्वेश्चन विचारायला फार आवडतं. ठीक आहे, इथे तुम्हाला दक्षिण पश्चिम सिरियामधील म्हटलंय, जॉर्डन नदीच्या खोऱ्याकडं, म्हणजे जॉर्डन नदीच्या खोऱ्याचा इथं उल्लेख केलाय आणि मुख्य जलस्रोत म्हणून हा जो भाग आहे ना, हा पठारी भाग, हा भाग शोधा असं तुम्हाला म्हटलेलं आहे. ठीक आहे, ओके. तर गोलन हाईट्स, बघा गोलन हाईट्स बद्दल ना याच्या आधी पण युपीएससी ने खूप क्वेश्चन विचारलेले आहेत. गोलन हाईट्स, ओके, इथे तुम्हाला दिसत आहे गोलन हाईट्स लेबनॉन वरती दिसत आहे, इथे तुम्हाला इस्रायल दिसत आहे, इथे सिरिया दिसत आहे आणि हा आहे गोलन हाईट्सचा भाग. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर नैऋत्य सिरियामधील 1200 चौरस किलोमीटरचं हे पठार आहे गोलन हाईट्स, लक्षात ठेवा. उत्तरेला आहे हार्मोन पर्वत. बघा इथं तुम्ही आता ह्यांनी जी इन्फॉर्मेशन दिली ना ही तुम्हाला मे बी क्वेश्चन मध्ये दिसू शकते. आता इथे तुम्ही जर काय म्हणू शकता दिशा वगैरे मांडून जर बघितलं तर हे सगळं तुम्हाला समजून जाईल. उत्तरेला हार्मोन पर्वत आहे, दक्षिणेला यरमुक नदी आहे. आता याच्यामध्ये सगळं तुम्हाला दिलेलं नाहीये पण हे सगळं तुम्हाला तिथं मिळून जाईल. ठीक आहे, ओके. पश्चिमेला जॉर्डन नदी आहे जे आपल्या क्वेश्चन मध्ये उल्लेख केलाय. गॅलिलचा समुद्र आहे, वाडी अल रुक्का त्यांनी वेढलेला आहे. पूर्वला त्याचे नाव बाशानमधील गोलान या बायबलमधील शरण शहरावरून पडलेलं आहे. म्हणजे त्याची इन्फॉर्मेशन दिली तुम्हाला हिस्टॉरिकल की गोलन हे नाव त्याचं कसं पडलेलं आहे. ठीक आहे, ओके. आणि जॉर्डन नदीत पावसाचं पाणी मिसळून हा प्रदेश जलस्रोतांसाठी महत्वाचा आहे. आपल्याला काय विचारलंय की मुख्य जलस्रोत म्हणून हा प्रदेश ओळखला जातो. कुठला प्रदेश? पश्चिम आणि दक्षिण सिरियामधलं पठार. कोणतं पठार आहे जे जलस्रोत म्हणून, प्रमुख जलस्रोत म्हणून इथं ओळखला जातो, तर ते आहे Golan Heights. Okay, I hope तुम्हाला इथं समजलं असेल. तर अशा पद्धतीनं सी ऑफ गॅलिली इथं तुम्हाला दिसत आहे, बघून घ्या. इथं जॉर्डन आहे, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जे जे मेन मेन आपण क्वेश्चन मध्ये इन्फॉर्मेशन मध्ये दिलेलं आहे ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. जनरली आपण जे महत्वाचे समुद्र आहेत, पठार आहेत, पर्वतरांगा आहेत याच्याबद्दलच जास्त क्वेश्चन असतात.
नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला दिलेला आहे मोरोक्कोच्या पश्चिमेला असलेल्या अटलांटिक महासागरातील स्पॅनिश द्वीपसमूह शोधा. बघा, दिशांचा उल्लेख असतो. मोरोक्कोच्या पश्चिमेला म्हटलं, आधी तुम्हाला मोरोक्कोचीच लोकेशन माहित पाहिजे. अटलांटिक महासागरातील म्हटलं, ठीक आहे. स्पॅनिश द्वीपसमूह शोधा आणि युरोपियन युनियनच्या सर्वात बाहेरील प्रदेशांपैकी तो एक प्रदेश मानला जातो, असा प्रदेश तुम्हाला इथं शोधायचा आहे. तर तो कोणता आहे? कॅनरी बेटे. न्यूज होती का बघा, होती, कॅनरी बेटे. ठीक आहे, ओके. तर इथं तुम्हाला दिलेलं आहे मोरोक्को, इथं अटलांटिक ओशन, इथं तुम्हाला पोर्तुगाल दिसत आहे, इथं तुम्हाला फ्रान्स दिसत आहे आणि काय म्हटलंय तुम्हाला इथं स्पॅनिश द्वीपसमूह म्हटलंय. ठीक आहे, ओके. इथं तुम्हाला स्पेन, माद्रिद आणि हा आहे कॅनरी बेटांचा समूह. ठीक आहे, ओके, क्लिअर. सोपं असतं, फक्त चांगली पुस्तकं वापरा, व्यवस्थित इन्फॉर्मेशन वाचा. तर हा एक स्वायत्त स्पॅनिश द्वीपसमूह आहे अटलांटिक महासागरामध्ये मोरोक्कोच्या पश्चिमेला. बघा दिशा तुम्ही बघा, ठीक आहे, दिशा बघितल्यावर तुमच्या लक्षात राहून जाईल. मोरोक्कोच्या पश्चिमेला अंदाजे 62 मैलांवरती स्थित आहे. मुख्य बेटांमध्ये लॅन्झेरोटो, फुएर्टेझो, ग्रँड कॅनरिया, टेनेरिफ, ला गोमेरा, ला पाल्मा, एल हिएरो यांचा समावेश आहे. आता यांची नावं विचारतील नाही विचारतील तो पुढचा भाग आहे, पण इन्फॉर्मेशन इथे तुम्हाला सगळी दिलेली आहे. आणि उपोष्ण कटिबंधीय हवामानासाठी ओळखल्या जाणाऱ्या बेटांवर इथं उबदार तापमानाचा अनुभव येतो. ठीक आहे, तर हवामान पण तुम्हाला इथलं सांगितलेलं आहे. तर आता जर तुम्ही 25 साठी प्रिपरेशन करत असाल तर आज तुम्ही जेव्हा तुम्ही हे सेशन बघाल तेव्हा पहिलं काम तुमचं काय आहे? पहिलं काम तुमचं आहे की नकाशा बेस्ड क्वेश्चन कसे विचारले जातात ते बघा. ठीक आहे, त्याच्यासाठी कशाची गरज आहे? न्यूजपेपर सोबतच चांगली पुस्तकं जे नकाशासाठी मदत करतील आणि जे नकाशांचे आउटलाईन मिळतात, प्रत्येक आउटलाईन मिळतात, तुमचे रिव्हर सिस्टीमचे मिळतात, तुमचे प्राकृतिक असेल, प्रादेशिक असेल, सगळे मिळतात, ते तुम्ही घेऊन प्रॉपर तुमची तयारी इथं सुरू करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. चल पुढे जाऊया. बघा इथं अशा पद्धतीनं तुम्हाला जगाचा नकाशा मिळतो. जगाच्या नकाशामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं नंबरिंग करून काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, ओके. आता थोडेसे आपण भारताच्या नकाशाबद्दल क्वेश्चन घेऊया. बघा भारताच्या नकाशाबद्दल पहिला क्वेश्चन आहे, बॅकवॉटर इकोसिस्टीम मधील त्याच्या अद्वितीय 8 सशस्त्र आकार आणि भूमिकेसाठी ओळखले जाणारे रामसर साइट शोधा.
बॅकवॉटर इकोसिस्टीम. बॅकवॉटर म्हटलं की तुमच्या लक्षात आलं असेल अष्टमुदी तलाव, 8 सशस्त्र आकार म्हणजे अष्टमुदी तलाव. ठीक आहे, तर हे कुठं आहे? केरळमध्ये आहे. इथं तुम्हाला दिसत आहे अष्टमुदी लेक, केरळ. हा आपल्या भारताचा नकाशा आहे. इथं तुम्हाला वेंबनाड लेक दिसत आहे, कायामकुलम लेक दिसत आहे, तर जे इथं पेरियार लेक दिसत आहे. तर जे लेकशी रिलेटेड नकाशा आहे तो तुम्ही इथं प्रॅक्टिस करू शकता किंवा भारतातील महत्वाची जे सरोवरे आहेत ते तुम्हाला आपल्या जिओग्राफी थ्रू मॅप्स इंडिया सिद्धार्थ सरांच्या पुस्तकामध्ये मॅप विथ इन्फॉर्मेशन मिळून जातील. ठीक आहे, ओके. तर हे केरळमधील कोल्लम जिल्ह्यातील एक रामसर स्थळ आहे. ओके, आणि इथं बॅकवॉटर इकोसिस्टीम साठी महत्वपूर्ण इथं उल्लेख म्हणून तर केले आहे, बरोबर. कल्लाडा नदीनं भरलेली ती एक विशिष्ट आत सशस्त्र आकार असलेलं सरोवर आहे. अरबी समुद्रात वाहून जाताना जैवविविधता पर्यटनाला प्रोत्साहन किंवा समर्थन देते. तर अशा प्रकारे बघा, माहित असतं आपल्याला, फक्त क्वेश्चन कशा पद्धतीनं वाक्यरचना करून बनवला जातो ते लक्षात ठेवा. आता या अष्टमुदी लेक बद्दल तुम्हाला काय माहिती पाहिजे की <coughs> सॉरी <coughs> रामसर साईट म्हणून प्रसिद्ध आहे हे तुम्हाला माहित पाहिजे, बरोबर. त्याच्यानंतर कल्लाडा नदीबद्दल तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे, केरळमधल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते तुम्हाला माहित पाहिजे. जैवविविधता पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे ते तुम्हाला माहित पाहिजे. कारण का क्वेश्चन फ्रेम करताना हे क्वेश्चन मध्ये वापरले जाणारे शब्द आहेत, लक्षात येते तुमच्या, त्याच्यामुळं हा सगळा भाग आपल्याला इथे लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट बघा, मौर्य पुरातत्व स्थळ शोधा जिथं भारतीय पुरातत्व सर्वेक्षण 80 खांबाच्या असेंब्ली हॉलचे अवशेष शोधण्याचे काम चालू आहे किंवा करत आहे. ठीक आहे, तर हे न्यूज मध्ये होतं, कुमरर बद्दल एक न्यूज होती, पण इथं क्वेश्चन फ्रेम करताना तुम्हाला अशा पद्धतीने क्वेश्चन फ्रेम झालेले दिसून येतात. कुमरर, तर हे कुमरर बिहारमध्ये येतं, इथं तुम्हाला लोकेशन दिसत आहे बिहारमध्ये. मग अशी जी स्थळं असतात ना की पुरातत्व स्थळं असतील, धार्मिक स्थळं असतील, त्याच्यानंतर प्रमुख बाजारपेठा असणारी स्थळं, उद्योगधंदा असणारी स्थळं किंवा शहर स्थळं म्हणण्यापेक्षा ही आपली कुठून कव्हर होतात, पुस्तकामधून कव्हर होतात. ठीक आहे, ओके. तर ही कुमरर बद्दल एक न्यूज होती. पाटणा भारतीय पुरातन सर्वेक्षणने पाटण्यातील कुमरर एक महत्वाचे मौर्य पुरातत्व स्थळ आहे. इथं प्रयत्न चालू आहेत अवशेष उत्खननाचे आणि मौर्य साम्राज्याचा जो वारसा आहे आपण अभ्यासतो, जागतिक स्वारस्य जागृत करणे याच्यासाठी सध्या इथं उत्खनन चालू आहे, म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने इथं क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. तर भारताच्या नकाशाबद्दल पण आणि भारतामधली प्रमुख स्थळं, पुरातत्व स्थळं, हिस्टॉरिकल प्लेसेस आपल्याला माहित असले पाहिजेत. नेक्स्ट बघा, पुढे आहे युनेस्को जागतिक वारसा स्थळ असलेल्या भीमबेटका रॉक आश्रयस्थानांचा समावेश असलेले अलीकडे घोषित व्याघ्र प्रकल्प शोधा, जे भारतातील 57वे ठरलेले आहे. ठीक आहे, ओके. बघा, व्याघ्र प्रकल्प नॉर्मली करंट अफेअर्स मध्ये विचारले जातात की नाही? कुठलीही एक्झाम तुमची कंबाईनची असू द्या, राज्यसेवा असू द्या, नवीन जर कुठले व्याघ्र प्रकल्प डिक्लेअर होत असतील किंवा आपल्या भारताबद्दल काही विशेष कामगिरी होत असेल तर तिथे क्वेश्चन बनतात. तर इथं तुम्हाला 57वे 56वा व्याघ्र प्रकल्प मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, 56वा व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, रतापाणी व्याघ्र प्रकल्प कुठं आहे? मध्य प्रदेश. इथं तुम्हाला लोकेशन दिसत आहे बघा, मध्य प्रदेश इथं आहे रतापाणी. ओके, वन्यजीव अभयारण्य आणि अधिकृतपणे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. भारतातला 57वा व्याघ्र प्रकल्प आहे. आता ही इन्फॉर्मेशन महत्वाची आहे. विंध्य टेकड्यांजवळ इथं भीमबेटका रॉक आश्रयस्थान, तर हे तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिसेल, बरोबर? लक्षात आलं? म्हणून आजूबाजूचा जो प्रदेश आहे, जी इतर माहिती आहे त्याची, ती तुम्ही व्यवस्थित इथं काय करा, रिकॉल करून ठेवली पाहिजे. आणि ही कुठं मिळणार आहे माहिती तुम्हाला? सगळी पुस्तकामध्ये मिळणार आहे. लक्षात आलं? With map. Okay, चला नेक्स्ट बघा, भारतातील पहिले गुगल सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र. आता तुम्हाला समजा कंबाईनला क्वेश्चन विचारलाय, वन लाईनर विचारतील की भारतातील पहिलं गुगल सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र जे स्थापन करण्यात आलंय तर ते कोणतं आहे? सिंपल तुम्हाला खाली ऑप्शन देतील, हैदराबाद, औरंगाबाद, अहमदनगर. पण तुम्हाला राज्यसेवेला कसं विचारतील, लोकेशन दाखवा म्हणतील मॅपमध्ये, बरोबर? तर भारतातील पहिल्या गुगल सुरक्षा अभियांत्रिकी केंद्रासाठी आशिया पॅसिफिक प्रदेशातील आपल्या पहिलं हे जागतिक स्तरावर पाचवं स्थान, म्हणजे डब्लिन, म्युनिक, मालागा इथं पण आहे आणि इथं जागतिक स्तरावर पाचवं म्हणून आपले हैदराबादची निवड केलेली आहे. ठीक आहे, गुगल अभियांत्रिकी केंद्र म्हणून. आता जागतिक स्तरावरचे पहिले चार पण तुम्हाला विचारले जाऊ शकतात, कारण आपल्या भारतातलं पाचवं आहे. ओके, आणि जर मॅप बेस विचारला तर तुम्हाला अशा पद्धतीनं फक्त लोकेशन दाखवा असं विचारलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं आपली प्रॅक्टिस असली पाहिजे. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला लास्ट बघा, केन नदीच्या उगमासाठी प्रसिद्ध असलेल्या टेकड्या शोधा जे दुर्मिळ साझार दगडासाठी प्रसिद्ध आहे. तर इथं तुम्हाला कैमूर टेकड्यांबद्दल क्वेश्चन आहे. ह्या आहेत कुठं? मध्य प्रदेशमध्ये. ही मध्य प्रदेशची लोकेशन. अशा पद्धतीने तुम्हाला तिथं हे लोकेशन दाखवावं लागतं. जबलपूर येथील कैमूर टेकड्या उत्तर पश्चिम उतारावरती अहिरगड गावाजवळ केन नदीचा उगम होतो. इथं तुम्हाला दुर्मिळ साझार दगड मिळतो. त्याच्या प्रमुख उपनद्या इथं तुम्हाला दिलेल्या आहेत केन नदीच्या, जसं की बावस, देवर, कैत, कोपरा, बेरमा. तर अशा पद्धतीनं तुम्हाला नदी प्रणालीवरती जर एखादी न्यूज असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा क्वेश्चन विचारले जातात. तर तुमच्या लक्षात आलं असेल, मॅप रिडिंग म्हणजे फक्त लोकेशन बघून चालतं का? नाही, त्या स्थळाबद्दल, त्या लोकेशन बद्दल सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला असली पाहिजे, जी की तुम्हाला आपल्या आदर्श अशा पुस्तकामधून मिळते. फक्त नकाशे बघून आपलं काम संपत नाही, त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित इन्फॉर्मेशन वाचावी सुद्धा लागते. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं नकाशाशी संबंधित तयारी आपल्या पुस्तकामधून तुम्ही करा. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.